रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कर्नाटक सीमाभागात तणाव, खासदार धैर्यशील माने यांना कोगनोळी टोल नाक्यावर अडवले, महामार्गावर ठिय्या आंदोलन. कर्नाटक राज्याच्या स्थापना दिनानिमित्त सीमाभागात काळा दिवस पाळणाऱ्या मराठी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी आज दिनांक 1 नोव्हेंबर सीमा समन्वय समितीचे अध्यक्ष आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने बेळगावकडे रवाना झाले होते. मात्र कर्नाटक पोलीस प्रशासनाने त्यांना महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील कोगनोळी टोल नाक्यावरच अडवलं. त्यामुळे काही काळ पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर मोठा तणाव निर्माण झाला.
खासदार माने यांना प्रवेश नाकारताच त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. मी संवैधानिक पदावर आहे. मला एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाण्याचा पूर्ण अधिकार आहे. कोणालाही तो अधिकार हिरावून घेण्याचा हक्क नाही, असे ठामपणे सांगत त्यांनी महामार्गावरच ठिय्या आंदोलन सुरू केलं. यावेळी माने यांनी कर्नाटक प्रशासनाच्या कारवाईचा दडपशाही म्हणून निषेध नोंदवत बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांविरुद्ध हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल करण्याची घोषणा त्यांनी केली. मराठी भाषिकांचा लढा न्यायासाठी आहे आणि हा लढा यशस्वी होईपर्यंत आम्ही थांबणार नाही, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. दरम्यान वाढता तणाव पाहता पोलिसांनी खासदार माने यांना ताब्यात घेत कागल पोलीस ठाण्यात आणलं. त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली. या संपूर्ण प्रकारामुळे सीमाभागातील वातावरण पुन्हा एकदा तापलं असून या प्रकरणावर पुढील काही तासात राजकीय आणि प्रशासकीय हालचालींना वेग येण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत.